तर काँग्रेसमधील अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आलाय. पराभवाची जबाबदारी पटोले यांचीच असं विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय. विजयाचं श्रेय लाटणाऱ्यांकडे पराभवाची जबाबदारी, जय पराजयाची जबाबदारी प्रदेशाध्यक्षांचीच असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
नाही, असं आहे, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट पुढे नेतो, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, सर्व श्रेय लोकसभेमध्ये प्रदेशच्या कडे गेलं, त्यामुळं जय आणि पराजय दोघांची जबाबदारी प्रदेशची असणारच. ज्यावेळेस पार्लमेंटच्या निवडणुका झाल्या तर त्याची जबाबदारी घेतली, तर असेंब्लीची सुद्धा पराजयाची जबाबदारी जबाबदार व्यक्तीवरच येईल. त्यामुळे त्या संदर्भातली जी काही चर्चा आमचे प्रभारी करणार आहेत, त्या चर्चेमधून जो सूर निघेल त्यावर तो निर्णय दिल्लीमध्ये अपेक्षित आहे.